रसिक दर्शक हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुपुत्र, सायकलस्वार, हर होणारे व्यक्तिमत्व श्री दिगंबर भोसले यांच्याशी. त्यांना विचारूयात पुढचा प्रश्न. भोसले साहेब, महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही एक दिल्लीची वारी केली होती सायकलीवर, म्हणजे ते सायकल प्रवास दिल्लीपर्यंत केला होता, त्याबद्दल जर आमच्या दर्शकांना सांगा.
हं, हं. हं, हं, हं. ज्यावेळी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली माझं कॉलेज पूर्ण झालं, इंग्लिश विषय घेऊन मी पदवीधर झालो आणि असं एकदा बसलो असताना एक पेपरला बातमी आली की सोलापूरमधील काही आणि अकलूजमधील काही तरुण सायकलवर दिल्लीला जात आहे. बातमी वाचल्यावर मी ताबडतोब पत्र लिहिलं अजित कुमार देशपांडे यांना, ते सोलापूर राहत होते, आणि दुसऱ्या त्यांचं उत्तर आलं लगेच मला.
बरं, त्यावेळेस पत्रव्यवहार होता.
पत्र साधं पोस्ट कार्ड होतं, पोस्ट कार्डात लिहिलं की माझी यायची इच्छा आहे, काय करू सांगा.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांचं लगेच दुसऱ्या उत्तर आलं, जर यायचं असेल तर मला येऊन भेट.
हम्म, हम्म,
मग मी इथून सोलापूरला गेलो, सायकलवर गेलो सोलापूरला. नाही ते म्हणतील जर तो सायकलवर आला नाही तर कसा आमच्यावर येणार. मग सायकलवर गेला, त्यांचा पत्ता हुडकून काढला, घरी पोचलो. अरे म्हणलं इतकं लांब तू सायकलवर कशाला आला?
हम्म.
म्हणलं आता तुम्हाला खरं वाटलं पाहिजे मी सायकल चालवतोय का का नुसतंच आपलं पत्र लिहून हे करून.
करतोय सायकल, हां.
मग म्हणले ठीक आहे आपण जाऊ म्हणले, तुला घेतो बरोबर. साडेसातशे रुपये खर्च आहे दिल्ली सफरीचा, आणि या ठिकाणी कोण हे कोणाला पैसे देत नाही, आपले पैसे आपण तयार करायचे.
हम्म. त्यावेळेस हां.
असं म्हटल्यावर मग म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी तयार आहे. म्हटलं इथं पंढरपूरमध्ये आलो मी. आता घरी सायकलचा विषय काढल्यावर शिवाय बसणार हे आपल्याला माहीत आहे. आई वडील थोरले भाऊ घरातले सगळे लोक ताकदीने विरोध करणार की एकतर इतक्या लांब चालला दिल्लीला, असले उन्हाळ्यात दिवस, आणि ह्या दिवसात जाऊन काय झालं म्हणजे त्यांचे ठीक आहे की प्रेम असतं की आपल्या मुलाला काय होऊ नये, आपल्यासमोर व्यवस्थित राहावा असं त्यांची भावना असते.
नाही नाही, काळजी असते.
पण आपल्या ज्यावेळी लक्ष देत नाही, आपण काय म्हणतो विरोध करते म्हणजे आपल्या विरोधक आहेत. शेवटी मी विचार केला आहे इथून परवानगी मिळणार नाही, पैसा पण मिळणार नाही. मग मी एक सायकल टाईल पत्र तयार केलं, त्या पन्नास कॉपी काढल्या आणि त्यात लिहिलं की असं असं मी सायकल स्वार आहे, सायकल दिल्ली जायचं, घरातून तुफान विरोध आहे, तर तुम्हाला जी काय मदत करायची मला मदत करा. रोटरी क्लब, लायन्स क्लब, साखर कारखाने, गणेशोत्सव मंडळ, त्यानंतर जे आपले सा कॉलेज मित्र, ह्यांना सगळ्यांना पत्र दिलं.
बर. मित्र, मैत्रिणी.
त्यांना हे ते पत्र दिलं सगळ्यांना आणि सांगितलं तुम्हाला काय असेल ते मदत करा.
हं.
अक्षरशः मला आज सांगायला विचारतोय की शाळेतल्या मुलांनी चार चार आणे गोळा करून पंचवीस पैसे गोळा करून त्यांनी पैसे गोळा करून दिले.
हं, हं.
साखर कारखान्याने काय पैसे दिले, रोटरी क्लब दिले. असं करून तीन दिवसात माझे नऊशे रुपये गोळा झाले.
वाह!
आणि नऊशे रुपये गोळा झाल्यावर मग त्या ट्रिपमध्ये मी स्वतः दिगंबर बाबुराव भोसले, अजितकुमार नीलकंठ देशपांडे, त्यानंतर सुनील अवसरे आणि अरुणकुमार सातपुते असे चौघजण आम्ही अकलूजमधून निघालो. पहाटे पहाटे निघालो. पहिला मुक्काम आमचा होता पुण्यामध्ये, दुसरा मुक्काम राजगुरुनगर, तिसरा नाशिक, परत सापुतारा. असं करत करत आम्ही सतराव्या दिवशी दिल्लीमध्ये पोहोचलो. म्हणजे महाराष्ट्र संपल्यावर गुजरात होता, गुजरात राजस्थान होता, राजस्थान झाल्यानंतर मग पंजाबचा थोडा भाग, हरियाणा थोडा भाग आणि शेवटी दिल्लीमध्ये पोहोचलो आम्ही. दिल्लीमध्ये आम्ही त्यावेळी भारताचे पंतप्रधान इंदिरा गांधी होते. मग त्यांना भेटण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला, कारण त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातले दोन मंत्री त्या ठिकाणी होते.
हं, हं.
एक होते माननीय नामदार विठ्ठलराव गाडगीळ, त्यानंतर माननीय नामदार आपले शिवराज पाटील चाकूरकर. मग आम्ही महाराष्ट्र मंडळात गेलो, तिथं विचारलं असं असं आम्हाला भेटायचं, कोण मदत करेल? त्यांनी म्हणले या दोघांकडे जावा तुम्ही. आणि त्यांच्या घरी गेल्यावर त्यांनी इतकं प्रेमानं स्वागत केलं. अरे म्हणले तुम्ही महाराष्ट्रातले मुलं म्हणले इतक्या लांबून सायकलीवर आला म्हणते, म्हणून असल्या उन्हाळ्यात इथंच राहा म्हणले चार दिवस, आम्ही मुलाखतीच्या काहीतरी व्यवस्था करू.
हं. हं.
परंतु दुर्दैव असं होतं आमचं की सकाळी ठरायची मुलाखत साडेनऊला आणि त्याचवेळी परराष्ट्रातला कुठला तरी एखादा नेता यायचा, राष्ट्रपती यायचा, आमची मुलाखत कॅन्सल. असं चार दिवस झालं. चार दिवस म्हटलं साहेब आम्ही निघतो म्हणलं, तुमचं सगळं शेड्यूल आमचं खराब होईल. अशा प्रकारे दिल्ली आम्ही पस्तीस दिवसामध्ये पूर्ण केले आणि जाऊन येऊन, आणि अतिशय खूप चांगला अनुभव आला आम्हाला.
जाऊन येऊन. सगळा प्रवास किती झाला एकंदरीत?
साडेतीन हजार किलोमीटर झाला दिल्ली, हां माघारी येईपर्यंत साडेतीन हजार किलोमीटर झाला.
म्हणजे पंढरपूर ते दिल्ली, दिल्ली ते परत पंढरपूर. हं, म्हणजे
आणि त्यामध्ये कसं होतं, एक चार दिवसांनी एक मोठं शहर असायचं, समजा सुरत आहे, बडोदा आहे, गांधीनगर आहे, उदयपूर आहे, जयपूर आहे, अजमेर किल्ला आहे, असं हे आम्ही बघत त्या ठिकाणी एक एक दिवस गॅप असायचा.
हं, हं.
म्हणजे पस्तीस दिवसामध्ये आमचं सायकलिंग ॲक्च्युली असेल एक बावीस दिवस आणि तेरा दिवस आमचं साईट सीइंग वगैरे होतं.
हं. हां.
म्हणजे बावीस दिवसात साडेतीन हजार किलोमीटर आम्ही प्रवास पूर्ण केला.